हॅलो फ्रेंड्स, आज आपण छान अशी चकली तयार करणार आहोत. चकली बनवण्यासाठी बघा इथे ही रेडीमेड भाजणी घेतलेली आहे मी. रामबंधूची चकली भाजणी आहे ही. ही अर्धा किलोची भाजणी घेतली. इथे तेल आहे गरम करून घेतलेलं आणि गरम पाणी घेतलेलं आहे. चला आता चकलीचं पीठ आपण मळून घेऊया. या भांड्यामध्ये आता आपण पीठ ओतून घेऊ. इथे बघा चकलीचं पूर्ण पीठ इथं ओतून घेतलेलं आहे भांड्यामध्ये. आता यामध्ये आपल्याला तेल घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं सर्वात आधी. तर तेल घालूया आणि मिक्स करून घेऊ. सर्वात आधी तर आपल्याला लागेल तसं थोडं थोडं तेल घालायचं आणि पिठामध्ये असं मिक्स करायचं आणि मग नंतरून आपल्याला पाणी घालून छान असं पीठ आपलं मळून घ्यायचं आहे चकलीसाठी. चला आता तेल घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ पीठ. तर मिक्स करून घेऊया तेल आपण भाजणीमध्ये आणि मग पाणी टाकून व्यवस्थित आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. बघा हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ आपलं मळून घ्यायचं. तर चला आता पीठ मळून घेऊया. लागेल तसंच पाणी वापरायचंय, खूप पातळ पण नाही करायचं आपल्याला पीठ, थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. या भाजणीमध्ये मसाला सुद्धा ॲड केलेला आहे, त्यामुळे आपल्याला वरून कुठलंही मसाला मीठ वगैरे टाकायची गरज पडत नाही. तर आता हे चला पीठ व्यवस्थित आपण मळून घेऊया. इथे बघा चकलीचं पीठ आपलं मळून इथे तयार झालेलं आहे. मस्त असं मी पीठ मळून घेतलंय. चला आता आपण चकल्या तयार करून घेऊया. यातलं पीठ असं काढून घ्यायचं आणि आपल्या चकलीचा जो सोऱ्या आहे त्यामध्ये भरायचा आहे आपल्याला. तर इथं ताटामध्ये मी सोऱ्या पण घेतला आहे. आता असं पीठ टाकून घ्यायचं आपल्याला त्यामध्ये आणि लावून घ्यायचं आणि मग ताटामध्ये आधी चकल्या पाडून घ्यायच्या आणि मग शेवट आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर बघा इथे पीठ भरून घेतलं, आता लावून घेऊया. मस्त अशा चकल्या तयार होतात बघा मैत्रिणींनो. आपल्याकडे जर वेळ नसेल तर आपण अशी रेडीमेड चकलीची भाजणी आणून मस्त चकल्या तयार करू शकतो. हे बघा आता ह्या ताटामध्ये आपण चकल्या करूया. बघू शकता मैत्रिणींनो, पीठ एकदम मस्त झालेलं आहे, त्यामुळं चकली सुद्धा आपली खूप छान तयार होतीये आणि तुटत सुद्धा नाहीये अजिबात. अशाच पद्धतीने आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आणि चकली आपली तयार करायची. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली चकली इथे झालेली आहे. चला आता बाकीच्या पण चकल्या आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊया.
इथे बघा मैत्रिणींनो, आपण छान असं ताटामध्ये चकल्या करून घेतलेल्या आहेत. सर्व ताटांमध्ये मी अशा चकल्या तयार केल्या आणि आता तेल सुद्धा ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. तर तेल गरम झालं की आता आपण चकल्या छान अशा तळून घेणार आहोत. बघू शकता किती छान अशा झाल्यात आपल्या चकल्या. तर चला आता मस्त अशा आपल्या चकल्या आपण तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे तर आपण चकल्या सोडूया तेलामध्ये आणि तळून घेऊया. मस्त अशी सिंपल सोपी रेसिपी आहे मैत्रिणींनो, नक्की तुम्ही सुद्धा ही रेसिपी करून पहा. तर चला आता छान अशा आपण चकल्या तळून घेऊ. इथे बघा चकल्या आपल्या मस्त तळत आहे तेलामध्ये. छान अशा गोल्डन ब्राऊन करून घ्यायच्या, खूप पण नाही पण मस्त छान असा कलर आला की मग काढून घ्यायच्या आहे. आहे का नाही मस्त अशी ही चकलीची रेसिपी. चला आता तळून काढून घेऊया आपण. इथे बघा चकली छान अशी आपली तळलेली आहे. तर चला आता आपण चकली काढून घेऊया. मस्त खुसखुशीत झालेली आहे बघा मैत्रिणींनो. तर भांड्यामध्ये काढून घेऊ. इथे बघा या भांड्यामध्ये चकली काढून घेतली. मस्त खडकणी असा आवाज झालेला आहे आणि छान खुसखुशीत आपली चकली इथे बनलेली आहे. चला आता सर्व चकल्या आपण तळून घेऊया आणि मग पाहूया. इथे बघा मैत्रिणींनो, छान अशा मी चकल्या आपल्या सगळ्या तळून घेतलेल्या आहेत आणि चकल्या मस्त तयार झालेल्या आहेत. आहे का नाही मस्त अशी ही चकल्यांची रेसिपी. तुम्हाला एक चकली मी तोडून पण दाखवते, मस्त खुसखुशीत झालेली आहे. मस्त आहे का नाही खुसखुशीत अशी आपली इथे चकली तयार. नक्की मैत्रिणींनो तुम्ही सुद्धा अशी चकलीची रेसिपी करून बघा. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.